Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आज आहे आमच्या घरामध्ये मॅगी डे आणि आठवड्यातून फक्त दोनदाच घरामध्ये मॅगी ही बनवली जाते. तर एक दिवस मुलं ठरवतात आणि एक दिवस मी ठरवत असते. म्हणजे एक दिवस मुलांना जो दिवस आवडला किंवा ज्या दिवशी खरंच खूप मॅगी खाण्याची इच्छा झाली तर त्या दिवशी घरामध्ये मॅगी बनली जाते आणि दुसरा दिवस मात्र मी ठरवत असते. एखाद्या दिवशी काय होतं म्हणजे आठवड्यातून एक दिवस असा असतोच ज्या दिवशी ना दुपारचं जे काही आपण जेवण बनवलेलं असतं ते कमी पडतं किंवा अचानक कोणी आलं मग ते जेवून गेले वगैरे अशा गोष्टी होऊन जातात. तर मग त्या दिवशी पुन्हा काहीतरी स्वयंपाक करा किंवा काहीतरी बनवायला गेलं की मग पुन्हा भांडे निघतात, किचन वट्टा भरून जातो आणि सगळा तो पुन्हा पसाराच होतो घरामध्ये. मग त्या दिवशी मात्र मी ना मुलांना मॅगी देते. म्हणजे तो दिवस मी ठरवते आणि माझ्या हिशोबाने. तर मग आणि जर असं नाहीच झालं आठवड्यामध्ये मात्र तरीही सुद्धा मग दोन दिवस हे द्यावेच लागतात मॅगीला. मग एखादा दिवस आपणच ठरवायचा की चला आता आजच्या दिवशी खाऊन घ्या मॅगी, तर असं करत असते. तर असे दोन दिवस असतात आठवड्यातले, त्या दोन दिवशी घरामध्ये मॅगी बनली जाते. खूप नाही पण दोन दिवस ठीक आहे. श्लोकला कलरिंग करायला खूप आवडतं आणि जेव्हा आम्ही बाहेर जातो ना तर मग त्याच्यासाठी जे काही ड्रॉइंगवाले बुक्स असतात फक्त कलर फिल करायचे, तर ते बुक मी घेऊन येत असते आणि जेव्हा त्याला बोर झालं, कंटाळा आला, तर अशा वेळेस कलर द्यायचे आणि तो त्याचं त्याचं ड्रॉइंग करत बसतो. तर छान होतं, मुलांचाही टाइमपास होतो आणि जरा टी व्ही मोबाईलपेक्षा ते बरंच आहे. तर मस्त कलरिंग करतो. सुरुवातीला त्याचं जे काही कलरिंग असायचे ना ती सगळी चित्राच्या बाहेर राहायची. फक्त करायचं म्हणून काहीतरी करायचा, पण ते करत करत तो आता इतका प्रॉपर कलरिंग करायला शिकलेला आहे ना, त्याच्या मानाने व्यवस्थित प्रॉपर करतो तो. आता छान कलरिंग करतो जसं तुम्ही सुरुवातीला बघितलं. आणि आता लवकरच गुरुपौर्णिमा ही येते. कदाचित आजचा हा व्हिडिओ गुरुपौर्णिमेनंतरही येऊ शकतो, पण म्हटलं चला आपण हे शेअरच करूया. तर ह्या वेळेस आहे ना मी स्वामींसाठी जो काही त्यांचं आसन आहे ना तर ते सजवायचं ठरवलं. दोन तीन दिवसापासून आहे ना माझ्या डोक्यात चाललं होतं की महाराजांचं आसन आहे ना म्हणजे त्याला जी काही पॉलिश आहे ना ती निघून चाललेली आहे आणि थोडं काळं काळं दिसतंय. तर म्हटलं याला आपण छान सजवलं ना तर एक लुक पण येईल आणि हे जे काही असं पॉलिश गेल्यासारखं दिसतंय तर ते पण दिसणार नाही.
तर अ, त्यामुळं मी दोन दिवसापासून माझ्या मनात चाललं होतं, आपण हा मु- अ, जे काय आसन आहे ना, तर हे आता सजवलंच पाहिजे. आणि त्यातल्या त्यात कॅलेंडरमध्ये बघितलं तर म्हटलं आता गुरुपौर्णिमा आहे, मग गुरुपौर्णिमा स्पेशल म्हणून हे जे आसन आहे ना महाराजांचं, तर ते सजवायला घेतलं. आणि मला आवडतं बरं का असं, अ, मी देवीचा मुखवटा असू द्या किंवा गणपती बाप्पांना जे काही अ, सजवायचं असतं ना, तर ते मी घरच्या घरी मी करत असते. आवड आहे मला याच्यामध्ये. हे जे काही सगळं मटेरियल असतं ना, ते मी आधीच आणून ठेवत असते. आता हे सगळं मटेरियल होतं ना, ते मी गणपतीच्या वेळेस आणलेलं होतं आणि त्यामध्येच देवीचा मुखवटासुद्धा सजला गेला होता आणि अजूनही हे उरलेलं आहे. आणि जेव्हा मी जाते ना, तर म्हणजे शक्यतो गणपतीच्या वेळेसच मग नवनवीन काही ना काही आलेलं असतं आणि मग तशा प्रमाणामध्ये मी थोडं-थोडं ते कलेक्ट करून आणत असते. आणि जर तुम्ही नाशिकमध्ये राहत असाल ना, तर कानडे मारुती लेन सगळ्यांना माहिती आहे, देव दही पुलावर. तर तिथे हे सगळं मटेरियल इझिली भेटून जातं आणि प्राईससुद्धा कमी असते. जर तुम्हाला पण यामध्ये अशी आवड असेल आणि सामान कुठनं घ्यायचं, तर नक्की कानडे मारुतीला व्हिजिट करा. बँगल्स असू दे, ज्वेलरी मेकिंग असू दे, काहीही सगळं सामान तिथे इझिली भेटून जातं, ते पण रिझनेबल प्राईसमध्ये. तर असं साधा सोप्या पद्धतीने हे जे काही महाराजांचं आसन आहे ना, तर त्याला मी सजवलं. जेवढं माझ्याकडे मटेरियल होतं त्यामध्येच मी सजवलेलं आहे. कारण बाहेर खूप सारा पाऊस पडतोय सध्या आणि बाहेर जाणं काही पॉसिबल नव्हतं. म्हटलं चला आपल्याकडे जेवढं आहे ना त्यामध्ये छान असं सजूया. तर खूप सुंदर दिसत होतं ते. आणि आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी ते किती छान दिसेल ना, तर अ, ते इमॅजिनेशन माझ्या डोक्यामध्ये चाललेलं आहे. महाराजांचं आसन मात्र खूप गोड सजलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आषाढ महिना लागला की आपल्या डोक्यामध्ये दोनच गोष्टी येतात. पहिलं म्हणजे आषाढी एकादशी आणि दुसरं म्हणजे आषाढ तळायचा आहे. मंगळवार किंवा शुक्रवार बघून आषाढ तळला जातो. आता काही भागामध्ये आषाढ तळण्याला आखाड तळणं असं सुद्धा म्हणतात, तर आमच्याकडे आषाढ तळणं असंच म्हणतात, तर मी आषाढच म्हणते. प्रत्येक भागामध्ये पद्धत वेगळी असते किंवा पदार्थ सुद्धा वेगवेगळे बनवले जातात, पण आषाढ हा आषाढ महिन्यामध्ये तळलाच जातो. आता आमच्याकडे ना मेथीच्या भाजीचा ह्या आषाढ महिन्यामध्ये खूप मोठा मान असतो. जर मेथीची भाजी नैवेद्यामध्ये नसेल तर तो आखाड पूर्ण होतच नाही किंवा आषाढचा जो नैवेद्य आहे ना तो पूर्ण होत नाही. तर मग वरण भात बनवला जातो, मेथीची भाजी, भजे, कुरडई, पापडी आणि ज्या काही पुऱ्या असतात, ज्या चाणक्या असतात ना, तर त्या गुळाच्या बनवल्या जातात. तर मग असा आमचा नैवेद्य असतो. तर मग मी लागली स्वयंपाकाला. वरण भाताचा कुकर लावून दिला. पहिल्यांदा मेथीची भाजी करून घेतली आणि आता म्हटलं चला तळण जे आहे ना ते तळून घेऊयात. आषाढ महिन्यामध्ये आषाढ का तळला जातो ना, याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगते. तर आषाढ महिन्यामध्ये पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते, कारण या दिवसात पाणी प्रदूषित झालेलं असतं आणि शरीराला दूषित पाणी मिळालं तर आपलं आरोग्य बिघडतं. आषाढ महिन्यामध्ये शक्यतो पोटदुखी, पोट चावणं किंवा आजाराचं प्रमाण जे आहे तर ते जास्त प्रमाणात असतं, कारण पाणी प्रदूषित झालेलं असतं. आणि घरामध्ये जर आजी-बाबा राहत असतील आणि असं त्यांनी दोन तीन वेळा जर ऐकलं पोट दुखतंय, आजारी आजारी, तर त्यांचं एकच म्हणणं असतं की आखाड तळून घ्या, आषाढ तळून घ्या आणि देवीला पहिला नैवेद्य दाखवा, म्हणजे सगळं जे काही आहे ना त्याचं प्रमाण कमी होऊन जाईल आजाराचं. तर अ, लगेच मग आपण कुलदेवीचा वार ठरवून आखाड तळतो आणि ह्या आषाढ महिन्यामध्ये देवीला नैवेद्य दाखवला जातो आणि तिच्याकडे एकच प्रार्थना केली जाते.
माझ्या घरातील सगळ्या सदस्यांच्या आरोग्याची काळजी हे आमच्याकडे तरी असंच करतात. तुमच्याकडे कसं करतात, कशी पद्धत आहे, नक्की मला कमेंट करून सांगा. तेलकट आणि गरम पदार्थ हे शरीराला या आषाढ महिन्यामध्ये गरम ठेवण्याचं काम करतात. त्यामुळे आषाढ महिन्यामध्ये खूप सारं तळण तळलं जातं, म्हणजे आषाढ आखाड तळला जातो. तेव्हा आपण असं छान स्वयंपाक करत असतो आणि आपला मूड पण छान असतो आणि अशा वेळेस आहे ना एखादं तरी काम वाढवा हे होऊन जातो किंवा मध्ये डिस्टर्ब हे येऊनच जातं. तर तसंच झालं. किटलीतलं जे तेल आहे ना तर ते संपलेलं होतं आणि सकाळीच म्हटलं की आपण काढून घेऊयात बरं का, तेव्हा कंटाळा केला आणि आता मात्र हातातलं काम बाजूला ठेवावं लागलं आणि पहिल्यांदा तेलच काढावं लागलं, कारण आता तेलाची जास्त गरज होती. मग तळण्यासाठी तेल अ, कढईमध्ये पण ओतून घेतलं आणि जी किटली आहे ना तर ती माझी सगळ्यात फेवरेट किटली आहे. म्हणजे माझ्याकडे ऑइल डिस्पेन्सरसुद्धा आहेत, पण मला किटलीच आवडते. तर किटली भरून तेल पण काढून घेतलं. जे ऑइल डिस्पेन्सर आहेत ना माझ्याकडे, तर ती माझी हौस आहे बरं का. आता सगळ्यांच्या किचनमध्ये बघितलं ना तर मग असं वाटतंच की अरे माझ्याकडे पण असायला पाहिजे. पण हे ऑइल डिस्पेन्सर जे आहे माझ्याकडे ना, तर ते जेव्हा डोसे किंवा असं पराठा वगैरे बनवायला जर घेतला ना तर खूप भारी तर काम करतं आणि तेव्हा शक्यतो मी त्याचा वापर करते. मात्र नॉर्मल आपलं दररोजचं जेवण वगैरे असतं तर तेव्हा मात्र किटलीतलंच तेल यूज करत असते. कुरडई पापडी तळून घेतली आणि आता फक्त नैवेद्यापुरतेच भजे बनवून घेणार आहे आणि बाकीचे भजे आहो आले की नंतर गरमागरम बनवेल. तळण तळण्यासाठी ही जी काही लोखंडी कढई आहे ना, तर तीच मी वापरत असते. म्हणजे ती तळण्याचीच कढई आहे फक्त. तर इथे जे काही भजे होते नैवेद्यापुरते बनवून घेतले आणि वरणाला सुद्धा आता इथे तडका मारून घेतला. आणि आता बनवायच्या आहे आपल्याला छान अशा पुऱ्या. पुऱ्या म्हणजे आमच्याकडे चाणक्या म्हणतात, गुळाच्या चाणक्या. तर त्यासाठी गूळ जो आहे ना, तर मी पाण्यामध्ये गूळ जो होता ना तो उकळून घेतला, पाणी गार होऊन दिलं आणि आता त्यामध्येच मी पीठ मळणार आणि त्याच्या जशा आपण पुऱ्या बनवतो ना तशा त्या बनवून आणि तळून घेईल. तर आता हे जे काही पीठ आहे तर त्याच्यामध्ये मी मीठ ॲड केलेलं आहे, म्हणजे एक छान टेस्ट यायला. आणि छान आता जसं पोळ्यांना पीठ मळतो तसं बनवून घ्यायचं आणि त्याच्या छान अशा पुऱ्या ज्या आहे ना त्या बनवून घ्यायच्या आणि मस्त तळून घ्यायच्या. तर खूप भारी लागतात ह्या पुऱ्या, नुसत्या खायला सुद्धा टेस्टी लागतात आणि लहान मुलांना ना खूप आवडतात ह्या पुऱ्या. आणि काही जणांकडे ना गुळाच्या शंकरपाळ्या ज्या असतात ना, म्हणजे जे असं पीठ आहे ना, ज्या पुऱ्या बनवल्या तर त्याच्या शंकरपाळ्यासुद्धा बनवल्या जातात. तर आता प्रत्येकाची पद्धत मात्र ही वेगळी असते. तर आता पहिल्यांदा ना नैवेद्य सगळ्या देवांना दाखवून घेते. घरामध्ये तुळशीला आणि मंदिरातसुद्धा दाखवायला जायचं आहे. माझ्या घरातूनच आहे ना मंदिर दिसतं बरं का देवीचं, तर दुर्गा मातेचं मंदिर आहे म्हटलं तिथेच जाऊन आपण दाखवून येऊयात आणि लगेच नैवेद्य भरायला घेतलं. तर वरण भात आणि मेथीची भाजी, खीर पण बनवली बरं का, आणि पुऱ्या, कुरडे पापडी, भजे. तर असा हा नैवेद्य माझा आजचा आहे आणि ते स्वयंपाकसुद्धा बनवला गेला. जरा थोडासा उशीर झाला नैवेद्य बनवायला, पण ठीक आहे, साडेसात पावणे आठ वाजले होते.
शक्यतो सात वाजता तरी दाखवायचा होता, असं माझं होतं की सात वाजता आपण दाखवूनच येऊया. पण ते काही थोडंसं काम गेलं पुढे ढकललं गेलं. शूट करायचं म्हटलं ना तर जे काम मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं, जे काम पंधरा मिनिटाचं आहे ना त्या कामाला अर्धा तास हा द्यावाच लागतो. आणि तसंच माझं आजच्या नैवेद्याच्या बाबतीत सुद्धा झालं, अर्धा पाऊण तास हा थोडा उशीर झाला. घरातील देवांना, तुळशी मातेला आणि मंदिरामध्ये सुद्धा नैवेद्य दाखवून आलो. तुम्ही सुद्धा दुर्गा मातेचं दर्शन घ्या. तुम्ही आषाढ तळला का नसेल तळला तर लवकरच तळून घ्या. तर चला, असा होता माझा आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय, गुड नाईट.